सागर या Devendra Fadnavis यांच्या निवासस्थानी भाजपच्या नेत्यांचं विचारमंथन सुरू आहे. Devendra Fadnavis यांच्या घरातील गणरायाच्या दर्शनासाठी आमदार, खासदार आणि मंत्र्यांची रीघ लागली आहे. फडणवीसांच्या आमदारांबरोबर अनौपचारिक गप्पा सुरू आहे. गणरायाच्या प्रसादासोबतच फडणवीसांकडून नेत्यांना कानमंत्र दिला जात असल्याचंही कळतंय. आजच्या गणपती दर्शनानंतर फडणवीसांनी काय कानमंत्र दिलाय, एक नजर टाकूया ग्राफिकच्या माध्यमातून. फडणवीसांच्या आमदारांसोबत अनौपचारिक गप्पा आज दिवसभर सुरू होत्या. सरकारच्या लाडक्या बहीण योजनेसह प्रमुख योजना लोकांपर्यंत पोहोचवा, महायुतीमधील नेत्यांविरोधात अपशब्द टाळा, अधिकाधिक वेळ मतदारसंघात द्या, मतदारसंघातील अंतिम टप्प्यातील कामं तत्काळ मार्गी लावा, लागेल त्या मदतीसाठी मी उभा आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. आपले प्रतिनिधी कपिल, आपण बघतोय फडणवीसांनी आमदारांना कानमंत्र दिलेला आहे. आज दिवसभर आमदार खासदारांची रीघ सागर बंगल्यावर लागल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच सागर बंगल्यात गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आमदार, खासदार आणि भाजपाचे अनेक नेते मंडळी, मंत्र्यांनी आज हजेरी लावली होती आणि प्रत्येकाच्या बरोबर एक गप्पाही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मारलेले आहेत आणि त्या गप्पामध्ये त्यांनी अनेक सल्ले दिलेले आहेत, अनेक कानमंत्र दिलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामाला लागा, विधानसभा आलेली आहे, विकास कामावरती भर द्या, लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवा, अंतिम टप्प्यातली कामं पूर्ण करा, त्याचबरोबर महायुतीबद्दल अपशब्द टाळा, महायुतीच्या नेत्यांबद्दलचे अपशब्द टाळा आणि कामाला लागा आणि मी जी मदत पाहिजे ती मदत करायला मी इथे उभा आहे, असे काही मंत्र, कानमंत्र Devendra Fadnavis यांनी आपल्या आमदार खासदारांना दिलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेच्या कामाला लागा, लोकसभेमध्ये ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुकांवरती लक्ष केंद्रित करून त्या चुका पुन्हा होऊ नये हेही चुका टाळा आणि त्याचबरोबर विधानसभेच्या कामाला लागा असे कानमंत्र दिलेले आहे. त्यामुळे प्रत्येक जो आमदार आहे आज गणपती बाप्पाच्या दर्शन घेऊन प्रसादाबरोबर त्यांना कानमंत्रही मिळत आहे आणि अनेक आमदार अजूनही सागर बंगल्यावर येत आहेत, अजूनही रीघ लागलेली आहे. आज रात्रपर्यंत हे सर्व आमदार आणि खासदार दर्शन घेणार आहे. आज पूर्ण दिवस जो आहे तो स्पेशल आमदार, खासदार आणि मंत्र्यांसाठी सागर बंगल्यावर आहे.
अगदी कपिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.